सर्वांना हरिओम. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आज आपण आठवी भक्ती सख्य भक्तीचा अभ्यास करणार आहोत. भगवंताशी आपण कोणत्या ना कोणत्या रूपात नातं जोडलं पाहिजे. आपण जे लौकिक जगात व्यवहारामध्ये जी जी नाती जोडतो ती सर्व नाती तात्पुरती आहेत, क्षणिक आहेत, क्षणभंगूर आहेत, तुटणारी आहेत. पण आपण भगवंताशी नातं जोडलं तर ते अतूट आहे, नष्ट न होणार आहे, अविनाशी आहे. मग ते आपण मुलाचं, वडिलांचं, आईचं, पत्नीचं, पतीचं, भक्ताचं, मित्राचं, अगदी शत्रूचं देखील जोडलं तरी देखील भगवंत आपल्याला कधीच दूर लोटत नाही. भगवंत कधीच आपली उपेक्षा करत नाही. सांगण्याचं तात्पर्य आहे की भगवंताची सख्य भक्ती कशी करावी. भगवंतच माझा सखा आहे. या जगामध्ये केवळ एक मात्र भगवंतच माझा सखा आहे अशी आपली भावना दृढ झाली पाहिजे. मग सखा म्हणजे काय? आपल्याला शब्द सोपा वाटतो आणि सोपा आहे. सखाचा अर्थ आपण सांगू मित्र, परंतु सखा हा मित्र असू शकतो, पण मित्र हा सखा असू शकेल असं नाही. सखा मित्र असतो, पण मित्र सखा असू शकेल असं नाही. कारण सखा शब्द आपण ती अक्षरं जर उलटी गेली तर शब्द होतो खास. सर्व मित्रांमध्ये जो एकच असा असतो मित्र, तो आपला खास असतो आणि म्हणून त्याला सखा म्हणायचं. या सख्य भक्तीचा आपण आज थोडक्यात अभ्यास करणार आहोत. मग सख्य भक्तीची लक्षणे कोणती, कशी ओळखायची आणि भगवंताशी सख्य कसं करायचं?
देवाशी प्रेमाने, प्रीतीने सख्य करावे, त्याला आपल्या प्रेमपाशात बांधून ठेवावे, त्याला आपलासा करावा. आपण प्रपंचातील लोकांना आपलासा करण्यामध्ये आयुष्य घालवतो, परंतु आपल्याला जर सुख पाहिजे असेल, क्षणिक नाही कायमस्वरूपी अविनाशी सुख पाहिजे असेल तर आपण काय केलं पाहिजे? जगद्गुरू सांगतात एका अभंगातून, आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विण जीवा सुख नोहे. देवाला आपण आपला करून घेतलं पाहिजे, देवाला आपला केलं पाहिजे. ज्यांची देवावर अत्यंत प्रीती आहे त्यांचे वर्तन कसे आहे, ते कसे वागतात, देवाशी त्यांचे संबंध कसे आहेत ते पाहून आपणही भगवंताशी तसे वर्तन ठेवले पाहिजे. भक्तिभावाने भजन करणे, निरूपण करणे, कीर्तन करणे, प्रेमळ भक्तांचे गायन ऐकणे हे देवाला आवडते आणि म्हणून तेच आपले आवडते असावे. देवाशी सख्य जोडण्यासाठी आपण आपले सौख्य म्हणजे सुख सोडून द्यावे, सुखाचाही त्याग करावा. अनन्य भावाने, जीवाभावाने, प्रसंगी देह पडला तरी, मृत्यू आला तरी, आपले जीवलग तुटले तरी भगवंताच्या कथा, त्याची निरूपणे, त्याची चरित्रे सांभाळावीत. आपले अवघे जीवन वेचावे, आपले अवघे जीवन वेचावे, पण देवाचे सर्वस्व सांभाळावे. भगवंतावरील प्रेम ममत्व सोडू नये. आपली माता पिता गणगोत नातेवाईक तोच आहे, त्याच्याशिवाय अन्य कोणी नाही अशी आपल्या मनामध्ये दृढबुद्धी झाली पाहिजे. आपले मनोरथ, आपल्या इच्छा आकांक्षा भगवान पूर्ण करत नाही म्हणून त्याच्यावर रागावू नये. देवाचे मत तेच आपले मत व्हावे. जीवलगांचा विश्वास धरण्यापेक्षा, नातेवाईकांचा विश्वास धरण्यापेक्षा देवाचा विश्वास धरावा. देव मातेपेक्षा अत्यंत कृपाळू आहे, कृपेचा सागर आहे. संकटकाळी आई मुलाचा वधसुद्धा करील, पण देवाने कधी आपल्या भक्ताचा जीव घेतलेला नाही. त्याला नेहमी भक्ताचा कैवार असतो. तो अनाथांचा सहकारी, पतितांचा उद्धारक, करुणेचा सागर असा तो आहे. आपले हितगुज त्यालाच सांगावे, तोच खऱ्या अर्थाने प्रीती राखणे जाणतो. प्रीती करणे तर जाणतोच, पण ती प्रीती राखणे, प्रेम राखणे हे तोच जाणतो. प्रेम करणे जाणतो. भक्तांचा त्याला कधी विसर पडत नाही. म्हणून भगवंताला आपण आपला सखा मानावा. एका ठिकाणी एका श्लोकात वर्णन केलेलं आहे, देवाच्या सख्यत्वा कारणे आपले सौख्य सोडून देणे, अनन्य भावे जीव प्राणी शरीर तेही वेचावे. देव आपला खरा सखा आहे आणि त्याच्याशिवाय दुसरा कोणीही सखा या पदवीला प्राप्त नाही. या श्रद्धेने त्याच्या सख्यत्वासाठी आपले सौख्य सोडून देऊन देहासकट सर्वस्व त्याला अर्पण करणे ही सख्य भक्ती आहे. आपण बऱ्याच वेळा शब्द वापरतो, सर्वस्व अर्पण केलं पाहिजे, पण सर्वस्व अर्थ काय नाही, आपण आपल्या संबंधी असलेल्या सर्व वस्तू देऊन टाकतो, त्याचा त्याग करतो, मग म्हणतो आपण अर्पण केलं सर्वस्व. परंतु तसं नाही. तिथे दोन शब्द आहेत, सर्व आणि स्व. इतर सर्व आपण अर्पण केलं, पण स्वला अर्पण केलं नाही तर त्याला सर्वस्व अर्पण करणे म्हणता येणार नाही. आणि म्हणून आपण आपल्या देहासकट सर्वस्व त्याला अर्पण करणे याला म्हणतात सख्यभक्ती. आणि सख्यभक्तीचा मुख्य महत्त्वाचं जर कोणी केलं असेल तर ती सख्यभक्ती अर्जुनाने केली. भगवंताचा प्रिय भक्त. आणखी बरीच नाती होती व्यवहारातली, मेहुणा होता भगवंताचा अर्जुन, मेहुणा होता, पण खरं नातं त्याचं सख्याचं होतं, मित्राचं होतं. आणखी कोणी केली सख्यभक्ती? अजून एक मित्र होता भगवंताचा, सुदामदेव, त्याने सख्यभक्ती केली. त्यानंतर संत शिरोमणी नामदेव महाराजांनी केली आणि त्याचप्रमाणे अनेक भक्तांनी सख्यभक्ती केल्याची उदाहरणे आहेत. जीव आणि शिव हे वस्तुता सखेच आहेत, एकमेकांचे मित्र आहेत. श्र श्रुती स्मृती प्रमाणांनी सुद्धा श्रुती स्मृती प्रमाणांनी सुद्धा जीवशिवांचे सख्य सिद्ध झाले आहे.
श्रीमद भागवतामध्ये एक श्लोक आलेला आहे. त्या श्लोकातून हीच गोष्ट स्पष्ट केली आहे. तिथे म्हणतात, जीव आणि ईश्वर म्हणजे जीव आणि शिव हे दोघे पक्षी, यांना उपमा दिली पक्षाची. हे दोन्ही पक्षी एकसारख्या योग्यतेचे असून परस्पर मित्र आहेत. हे सहजगतीने एकाच देहरूप वृक्षावर घरटे करून राहिले आहेत. या ठिकाणी उपमा अलंकार केलेला आहे. जीव आणि शिव यांना उपमा दिली आहे पक्षाची. आणि पक्षी म्हटल्यानंतर तो राहतो झाडावर, घरट्यामध्ये. मग या दोन पक्ष्यांचं घरटं कोणतं? तर आपला देह, आपलं शरीर हा वृक्ष आहे आणि त्यावर जीव आणि शिव हे दोघे पक्षी घरटे करून राहिले आहेत. यापैकी एक पक्षी जो जीव आहे तो अश्वत्थ वृक्षापासून निर्माण झालेले फळ खातो आणि दुसरा पक्षी जो आहे शिव आहे तो काही खात नाही, पण तरीसुद्धा शक्तिशाली आहे. शरीराला वृक्ष म्हणण्याचे कारण तो तोडून टाकण्यासारखा आहे. तो अश्वत्थ म्हणजे उद्या न राहणार आहे, क्षणभंगूर आहे आणि त्यावरील जीव आणि शिव हे दोन पक्षी आहेत. पक्षी वृक्षाहून भिन्न असतात. वृक्ष वेगळा आहे आणि पक्षी वेगळे आहेत. त्याप्रमाणे जीव आणि शिव हे दोन पक्षी आहेत. ते देहाहून आपल्या शरीराहून वेगळे आहेत. ज्ञानाने हे सदृश म्हणजे सारखेच आहेत. हे एकमेकाला सोडून कधीच राहत नाही आणि म्हणून हे एकमेकांचे सखे आहेत. कोण? जीव आणि शिव. जीव कर्मफळ खातो आणि शिव कर्मफळ खात नाही, कारण जीव जे जे कर्म करतो त्याचे फळ त्याला मिळते, परंतु शिव कधीच कर्म करत नसल्याने तो कर्मफळाने प्रश्न देत नाही आणि म्हणून तो जीवापेक्षा बळाने वरिष्ठ आहे. श्री संत एकनाथ महाराज यांनी यावर अत्यंत बहारीचे व्याख्यान केले आहे. ते नाथांच्या शब्दात आपण ऐकले पाहिजे. ते म्हणतात, जीव उर्फ अंतरात्मा हा पिंडाचा चालक म्हणजे आपल्या शरीराचा चालक आहे. तसा शिव उर्फ परमात्मा हा ब्रह्मांडाचा चालक आहे. हे सर्व ब्रह्मांड विश्व कोण चालवतो? भगवंत चालवतो, परमात्मा चालवतो, म्हणजे तो शिव चालवतो. दोन्ही वस्तुता आणि विचार केल्यानंतर एकच आहेत. ब्रह्मांड सूत्रधाराच्या इच्छेप्रमाणे जग चालते आणि जे ब्रह्मांड आहे ते या सूर्याच्या इच्छेवर चालते. जीव कर्मफळ खाऊन सुख दुःख भोगतो आणि शिव निरंतर सुखी आहे, कारण त्याला कर्मभोगाची आवश्यकता नाही. जीवशिवाचे ऐक्य आणि सख्य स्वतः सिद्धच आहे. आपण ते विवेकाने ओळखावे किंवा देहात्मभाव जागृत आहे तोपर्यंत उपासनेने शिवाच्या पायी, भगवंताच्या पायी आपला जीवभाव ओवाळून सांडणे ही सख्यभक्ती आहे. ही झाली सख्यभक्तीची शास्त्रीय उपपत्ती. उपासनेच्या भूमिकेवर जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपले उपास्य, आपले आराध्य विश्वव्यापक सर्वसमर्थ परमदयाळू आहे, तो भगवंत आहे आणि आपण त्याच्यापुढे लघु बालक असून त्याच्याशिवाय आपल्याला दुसरा कोणी सखा आणि संरक्षण नाही. भगवंताशिवाय दुसरा कोणी सखा आणि संरक्षक नाही ही भावना अखंड जपली पाहिजे. ही भावना जागृत आणि जिवंत म्हणायची पाहिजे. प्रभू रामचंद्र परमात्माच या त्रैलोक्याचा स्वामी आहे आणि त्याच्या बळावर आम्ही दुसऱ्या कोणालाही ओळखत नाही. त्याच्यापुढे दुसऱ्या कोणाची मात्रा चालत नाही. त्याच्या ठिकाणी शक्तिमत्व आणि दयाळुत्व या दोन्ही गुणांचे पूर्ण अधिष्ठान आहे. ही भावना जितकी कडकडीत आणि जाज्वल्य स्वरूपाची असेल तितकी उपासना सतेज आणि यशस्वी होते. उपासनेशिवाय परमार्थ निष्फळ आहे, व्यर्थ आहे आणि सगुणाच्या उपासनेशिवाय निर्गुण ज्ञान कळत नाही. प्रथम सगुण उपासना केली पाहिजे तर आपल्याला निर्गुण परमात्मा कळेल. पण उपासना केला नाही, सगुणाची उपासना केली नाही तर निर्गुण ज्ञान, निर्गुण परमात्मा आपल्याला कळतही नाही आणि पचतही नाही. म्हणून भगवंताची सगुण मूर्ती पुढे ठेवून तिची नित्य यथाविधी पूजा अर्चा करावी आणि अखंड बळकट प्रेमाने देव हातोपाती बोलता करावा. म्हणजे प्रे भगवंताला प्रेमाने बांधावे आणि त्याला बोलता करावा. प्रभू रामचंद्र, दत्तात्रय, विठ्ठल भगवान शिवशंकर हव्या त्या रूपात किंवा मूर्त सद्गुरू रूपात अखंड ध्यानाने चित्ताचा लय करून सख्यत्व म्हणजे भगवंताशी एकरूपत्व जोडावे. देवाला नित्य आळवून त्याची स्तुती करून त्याचे गुण गाऊन त्याच्या नामाचा छंद घेऊन त्याने अवतार कृत्याने पुनीत केलेली पवित्र केलेली स्थाने पाहून त्याला प्रेमप्रीतीने बांधावे. भगवंताला आपण बांधू शकतो, फक्त त्याच्याकरता प्रेमाचा धागा पाहिजे. भगवंताची मूर्ती समोर नसेल अशा वेळेला आपण आपल्या सद्गुरूंचं मनामध्ये ध्यान करावं आणि त्यांच्याशी एकरूपत्व जोडावं. देवाला प्रेमप्रीतीने बांधायचं, मग त्याची रीत कोणती आहे, कसं बांधायचं प्रेमप्रीतीने? देवा जयाची प्रीती आपण वर्तावे तेणे रीती. देवाला ज्याची आवड आहे, प्रीती म्हणजे आवड, देवाला ज्याची आवड आहे आपण त्याप्रमाणे वर्तावे म्हणजे वागावे. देव वेगवेगळ्या अवतार कृत्यातून आणि संतांच्या मुखातून बोलला आहे, हे समजणे कठीण नाही. वेद शास्त्र पुराणातून, महात्म्यांच्या मुखातून आणि विभूतींच्या चरित्रातून देवाचे मनोगत व्यक्त झाले आहे. देवाच्या मनोगतावर वागणे, देवाच्या मनोगताप्रमाणे वागणे हे देवाचे सख्यत्व जोडायचे मुख्य साधन आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात एके ठिकाणी, भक्तिभाव आणि भजन निरूपण आणि कथा कीर्तन प्रेमळ भक्तांचे गायन आवडे देवा, आपण तैसेची वर्तावे आपणासी तेची आवडावे, मनासारिका होता स्वभावे सख्य घडे नेमस्त. आपापली संसार व्यथा सोडून, आपल्या संसाराची दुःखे सोडून सतत निरंतर देवाचे चिंतन करीत जावे आणि निरूपण कीर्तन कथा वार्ता, निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची सांगाव्या. बोलायचे झाले तर देवाबद्दल बोलावे, त्याचे निरूपण करावे, त्याचे कीर्तन करावे, त्याच्या कथा वार्ता ऐकाव्या, सांगाव्या. लौकिक आणि व्यावहारिक गोष्टींची आणि मतांची काथ्याकूट करीत बसण्याची आपल्या सर्वांना वाईट सवय लागलेली आहे, पण ती सोडून दिली पाहिजे आणि भक्तिज्ञान विरहित आपण इतर गोष्टी न करण्याचा निश्चय केला पाहिजे.
आपुले अवघेची जावे परी देवासी सख्य राहावे, अशी दृढबुद्धी आपण बाळगली पाहिजे. देवाला सर्व जीव सारखेच आहेत. देवाकडे कुठलीही विषमता नाही, भेदभाव नाही, त्याच्या सर्व सारखेच आहेत. देवाला शांती, क्षमा, दया हे गुण आवडतात आणि म्हणून आपण म्हणतो देखील, दया, क्षमा, शांती ते ते देवाची वसती. आणि म्हणून आपण हे गुण अंगी बांधण्याचा अभ्यास केला पाहिजे. देवाला संत महात्मे जीवापेक्षा प्रिय असतात. आपल्यालाही संतांविषयी तेवढेच प्रेम वाटले पाहिजे. ज्या नियमांनी हे विश्व बांधले आहे ते ईश्वराने बनवलेले नियम म्हणजे वेदांची आज्ञा आहे. आपण त्या श्रद्धेसहित त्याचं पालन केले पाहिजे. देव हा आपला प्राण आहे असे प्रत्येकाला वाटले पाहिजे. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. देवाशी सख्यत्वाचे नाते निर्माण करण्यासाठी जीवलगांच्या तुटी पडल्या तरी देखील चालेल, त्याला सर्व अर्पावे शेवटी आणि प्राण तोही वेचावा. देवाशी आपण सख्य बांधले की मग देवास लागे भक्ताची चिंता. आपण देवाला अनन्य राहिलो की देवसुद्धा आपल्याशी अनन्य राहतो, तो आपली उपेक्षा करीत नाही. देवाने आजपर्यंत कोणत्याही भक्ताची उपेक्षा केली नाही. ज्याने पांडव लाखाजोरी जळता विवरद्वारे काढिले तो देव आपली कधीच उपेक्षा करणार नाही, अशी आपण निश्चयात्मक बुद्धी ठेवली पाहिजे. देव भक्ताच्या मागे पुढे राहतो आणि त्यांचा सांभाळ करतो. म्हटलं एका मध्ये, मागे पुढे उभा राय सांभाळीत कशाला आलिया आघात निवाराया. मग असं उदाहरण आहे का, कोणाच्या मागे राहिला, कोणाच्या पुढे राहिला, तर द्रौपदीच्या मागे राहून तिचा सांभाळ केला आणि अर्जुनाच्या पुढे राहून त्याने अर्जुनाचं रक्षण केलेलं आहे. बहुतेक लोकांचा असा दंडक आहे की आपल्या मनासारखे झाले म्हणजे देवावर प्रेम करायचे आणि जर झाले नाही की मग त्याला शिव्या द्यायच्या. परंतु निष्ठावंत भक्ताचा हा मार्ग नाही. पतिव्रतेला पतिव्रता स्त्रीला ज्याप्रमाणे स्वतंत्र इच्छा नसते आणि ती आपल्या पतीच्या इच्छेने वागते एवढे तिला माहीत असते, त्याप्रमाणे भक्ताला स्वतःची काही निराळी इच्छा नसून भगवंताची इच्छा हीच त्याची इच्छा, हा त्याचा कायदा, हा त्याचा न्याय आणि हे त्याचे सुख असते. परंतु अशा प्रकारे वागता येणे फारच कठीण आहे. देव अनाथांचा कैवारी आहे, संकटी राखणार आहे, संकटात रक्षण करणार आहे, तारणार आहे. तो अंतरसाक्षी असून गजेंद्रासाठी धावला त्याप्रमाणे कोणाही भक्तासाठी धावणार आहे. देव कृपेचा सागर आहे, करुणेचे भांडार आहे. देवाशी सख्य केले तर सख्य तुटत नाही, देवा प्रेम केले तर ती प्रीती विटत नाही. म्हणून देवाशी हितगुज करावे. आपल्या अंतःकरणातले, आपल्या मनातले सर्व काही देवाला सांगावे, सुख दुःख देवाला सांगावे. सर्वोपरी सर्व प्रकारे देव आपला सखा करावा. देव माझा, मी देवाचा, देव माझा सखा आहे, माझा पाठीराखा आहे, ही भावना बळावली की प्रत्यक्ष काळसुद्धा, मृत्यूसुद्धा आपले वाकडे करू शकणार नाही. सख्य भक्ती आपण आता पाहिलं, सुदाम देवाने केली. आनंदाचा कंदहरी हा भक्तसखा गोविंद असा तो सुदामा होता आणि श्रीकृष्ण होता. त्याचा सखा सुदामा कसा होता त्याचं वर्णन केले एका श्लोकामध्ये. हरीचा सखा सुदामा ब्राह्मण निस्पृह आत्मज्ञानी. हरीचा सखा सुदामा ब्राह्मण निस्पृह आत्मज्ञानी. होता गृही यदृच्छा लाभे, होता गृही यदृच्छा लाभे परमसुखाते मानी. गरीब होता, झोपडीत राहत होता आणि त्यामध्ये तो परमानंद भोगत होता, परमसुख भोगत होता. भगवान श्रीकृष्णाने सुदाम देवाला सोन्याची नगरी दिली हे प्रसिद्ध आहे. पण खरोखर ते होते का सोन्याची नगरी? त्याला आलेला अनुभव, सुदाम देवाला आलेला अनुभव हीच सोन्याची नगरी दिली आणि त्यामध्ये आनंदाने प्रवेश केल्यानंतर हा कृष्ण सखा भगवंताशी काय मागतो? तो मागणे मागतो भगवंताजवळ, हे भगवंता, सौहृद मैत्री सख्य दास्य या देवाचेचे असावे. सौहृद मैत्री सख्य दास्य या देवाचेचे असावे. जन्मोजन्मी तद्भजनाचे प्रेम मनात वसावे. जन्मोजन्मी तद्भजनाचे प्रेम मनात वसावे. सख्य भक्ती अर्जुनाने पण केली. परब्रह्म तू रोकडे सारथी केलासी. वास्तविक भगवान श्रीकृष्ण म्हणजे साक्षात परब्रह्म, पण त्याला अर्जुनाने आपल्या रथावर सारथी म्हणून उभा केले, अशी त्याची सख्यभक्ती होती. असे देवाचे विश्वरूप पाहिल्यानंतर, भगवंताचे विश्वरूप पाहिल्यानंतर अर्जुनाने पश्चातापाचा उद्गार काढलेला आहे. बाकी भक्त देवाला आपला सखा म्हणतो. बाकी भक्त जसा आपला सखा म्हणतो देवाला, तसा देवही मी सर्व भूतांचा सखा आहे असेच म्हणतो. आणि याबाबत कृष्णाने सांगितलेलं आहे गीतेमधून, सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति. तो म्हणतो की मी सर्व भूतांचा सुहृद म्हणजे मित्र आहे हे जाणून मी सर्वांना शांती प्रदान करतो. अशी सख्यभक्ती आहे. आपल्याला सांगितलं सुरुवातीला त्याप्रमाणे आपण कोणतं ना कोणतं नातं भगवंताशी जोडलंच पाहिजे, कारण तेच नातं खऱ्या अर्थाने अविनाशी आहे, अतूट आहे. आपण आज या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.